भावपूर्ण भक्तिभावात बाप्पाला निरोप. बोरी इचोड येथे गणपती विसर्जन शांततेत. रायगाव तालुक्यातील बोरी इचोड येथे बाल गणेशोत्सव मंडळातर्फे तिथीनुसार हाडपक्या या गणपतीची स्थापना करण्यात आली होती. 10 दिवस बाप्पाची पूजा अर्चना आरती करून आज दिनांक 19 सप्टेंबर रोजी 3 वाजता बाल गणेश उत्सव मंडळातर्फे टाळ मृदुंगाच्या गजरात बाप्पाला भावपूर्ण भक्तिभावात निरोप देण्यात आला. यावेळी बालगणेश उत्सव मंडळाचे सदस्य जितेंद्र देठे, नरेंद्र कुत्तरमारे, संतोष नैताम, शिवम मडावी, तुषार जवादे, अमर आत्राम, प्रसाद जवादे, महेश महाजन, अनुप सोनटक्के, आशिष परचाके, विनोद सुट्टी, विशाल देठे, दिनेश तोडासे, जीवन तोडासे या विसर्जन दरम्यान उपस्थित होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.